जालन्यात वन विभागाची धडाकेबाज कार्यवाही. विनापरवाना लाकडाची वाहतूक करणाऱ्यांची आता खैर नाही. लाकडाची वाहतूक करणारा ट्रॅक्टर वन विभागांनी केला जप्त. जालना शहरातील मंठा चौफुली परिसरात अवैधरित्या लाकडाची विनापरवाना वाहतूक करणारा ट्रॅक्टर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पकडले. गुप्त माहितीवरून वन विभागाचे वनपाल राऊत आणि वन निरीक्षक घुगे यांना माहिती मिळाली होती की मंठा रोडवरून लाकडाच्या अवैध वाहतूक करणारा ट्रॅक्टर येत आहे. या माहितीच्या आधारे वन अधिकाऱ्यांनी तत्काळ मंठा चौफुली परिसरात सापळा लावला असता थोड्याच वेळात मंठा चौफुली परिसरात अवैध वाहतूक करणारा ट्रॅक्टर वन अधिकाऱ्यांच्या निदर्शनात आले. त्यांनी ट्रॅक्टरला थांबवून वाहतुकीच्या परवान्याबाबत विचारपूस केली असता त्यांच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे ट्रॅक्टर ड्रायव्हरांनी सांगितले. यावरून वन विभागाचे अधिकाऱ्यांनी तत्काळ ट्रॅक्टर ताब्यात घेऊन वन परिक्षेत्र उद्यानात लावले. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. सदरील कारवाई जालन्याचे वनपाल राऊत, वन निरीक्षक घुगे यांनी केली आहे. जिल्ह्यात लाकडाची अवैध वाहतूक करणाऱ्यांवर यापुढेही कारवाई सुरू राहणार असून जालना शहराच्या चारही बाजूने असलेल्या बायपास रोडवर वन विभागाच्या वतीने फिल्डिंग लावलेली असून अवैधरित्या लाकडाची वाहतूक करणारे वाहन आढळल्यास कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वतीने देण्यात आलाय.